नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. पुन्हा एकदा मुसळधार पावसाचे संकेत हे मॉडेल दर्शवत आहे आणि त्याचा पण टायमिंग थोडा पुढं आहेच आहे. एक साधारणतः पाच सहा दिवसात एक प मुसळधार पावसाचे संकेत संपूर्ण भारतामध्ये दाखवत आहे. महाराष्ट्रामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्तर महाराष्ट्रात प्रचंड असं कमी दाबाचं क्षेत्र होतं आणि त्या साईडला पावसाची शक्यता आहे. आता येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कमी दाबाचं क्षेत्र हे उत्तरेकडेच आहे अजून आणि आत्ता सध्याला उत्तर महाराष्ट्रातून नंदुरबार आणि मुंबई पट्ट्यात, जळगाव पट्ट्यात पावसाची शक्यता हलक्या मध्यमशी वाटते आहे. दक्षिण भागातून सुद्धा थोडीशी ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे. जळगाव, नंदुरबार आणि नाशिक परिसरातून पावसाची शक्यता आज रात्रीतून बनणार आहे. तरीसुद्धा सविस्तर पाहूया. नंदुरबार, जळगाव, मालेगाव, नाशिक, वलसाड, पालघर, सुरत हलकासा किंवा हलक्या भारी पावसाची शक्यता तिथं दाखवत आहे. <clears throat> Palghar, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खोपोली, मुंबई परिसर या भागातसुद्धा हलक्याशा परिस हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. हलक्याशा किंवा दमदार पावसाची शक्यता. खोपोली, खेडचा पश्चिम भाग, गोरेगाव, पुण्याचा पश्चिम भागातून पावसाची शक्यता थोडीशी दाखवत आहे. हलक्याशा पूर्व भागातून काहीच पावसाची शक्यता नाही असं दाखवत आहे. गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत म्हणजे राजापूरचा भाग, कोल्हापूरचा साधारण भाग आणि इकडे निपाणी साधारण कर्नाटकामध्ये, महाराष्ट्राचे कोकण किनारपट्टीत हलका मध्यम पावसाची शक्यता रात्रीतून बनते. सावंतवाडी, पणजी, बेळगाव, गोकाक या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता रात्रीतून किंवा उद्या सकाळपर्यंत पडण्याची शक्यता आहे. इकडे सांगलीचा काही भाग, कोल्हापूर, जत, विजापूर, इंडी, सोलापूर, पंढरपूर ह्या भागातून सुद्धा हलक्याशा काही जोरदार सऱ्या येतील असं वाटतं. नागपूर, गोंदिया, कापशी, कांकेर, रायपूर, चंद्रपूरचा परिसर, गडचिरोली परिसर हलक्याशा मध्यमच्या पावसाची शक्यता आहे. गोंदिया परिसरातून मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्याच्या भागात सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र हे उत्तरेकडेच आहे. झाशी, नवी दिल्लीकडे सरकत ते पूर्ण जम्मू काश्मीरपर्यंत विस्तारित झालेलं आहे आणि त्या भागातून पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. उत्तर भागात जास्त भारताचे बनत चाललेले आहे. महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्राचा सर्वत्र हलकासा पावसाची शक्यता हे मॉडेल दर्शवते. तरीसुद्धा हे पुढं दुसरं मॉडेल काय दर्शवते त्या पद्धतीने जरा थोडासा अंदाज घेऊया. सावंतवाडी, पणजी हे म्हणजे गोवा गोवा परिसर, बेळगाव, गोकाक, कर्नाटकाचा हा परिसरातून पावसाची हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. दमदार पाऊस आहे. <clears throat> Ratnagiri, Rajapur, Kolhapur, Sangli, Nipani, Rabakavi, Banati या भागातून हलका हलका पण दमदार पाऊस असणार आहे राजापूर, कोल्हापूर भागातून.
व राजापूर, कोल्हापूर, चिपळूण परिसर ह्या भागातून म्हणजे हवा हवेचा वेग कमी असल्यामुळे वाऱ्याचा वेग दमदार पाऊस येणार आहे. रत्नागिरी परिसरातून, कोकणपट्टीतून सुद्धा पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, इकडे तुळजापूर, बार्शी, करमाळा ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. रबकवी, बनाटी, विजापूर, जत, इंडी आणि इकडे तालिकोट ह्या भागातून, कर्नाटक भागात, हैदराबाद भागातून सुद्धा पावसाची शक्यता पण चाललेली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, सिडोल, लोणार ह्या भागातून म्हणजे स्थानिक वातावरण बनलं तर त्या भागातून पावसाची शक्यता दाखवत आहे. करमाळा, बार्शी, इंदापूर, पेठ, काईज, बीड, अहमदनगर ह्यासुद्धा स्थानिक वातावरण बनलं पावसाची शक्यता इथं पण हलकीशी दाखवत आहे. आणि इकडे चिपळूण, गोरेगाव, सातारा ह्या भागातून पावसाची शक्यता मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. जेजुरी, बारामतीला हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि खोपोली, पुणे, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवली, मुंबई ह्या परिसरातसुद्धा मध्यम ते काहीशा जोरदार सरी पावसाचे दाखवत आहे. पालघर, वाडा, इगतपुरीला जोरदार पाऊस दाखवत आहे. नाशिक, सेलवास, डाव त्या भागातून चांगला पाऊस दाखवत आहे. व्यारा, आवा, नवापूर, नंदुरबार, साक्री, मालेगाव, धुळे, पारोळा, शिरपूर तसेच पुढे नाशिक परिसर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. वैजापूर परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. धुळे, पालोरा, जळगाव, शिरपूर, बुऱ्हा बुऱ्हाणपूर ह्या भागातून सुद्धा दमदार पावसाची शक्यता दाखवत आहे. इकडे मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. चाळीसगाव परिसरात बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. आणि अहमद अहमदनगर, जामखेड, पैठण ह्या भागातसुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता दाखवते. चिखलीचा पूर्व भाग, खामगाव, अकोला, अकोट, करंजा ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पश्चिम भागातून, उत्तर भागातून पावसाची शक्यता जास्त आहे. अचलपूर भागातून लोणार, वाशिम, जुन्नर, हिंगोली, पुसाळ पावसाची शक्यता काही नाही दाखवत, तरी पण स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता हलकीशी वाटते. इकडे माजलगाव, परभणी, नांदेड, हिंगोली, जिंतूर या परिसरातसुद्धा हलक्याशा पावसाची स्थानिक वातावरण बनलं तर होईल असं वाटतं. अमरावती, आर्वी, कोंडोली, नागपूर, सासूर, वरुड आणि मुलटी, अचलपूर ह्या भागातून दमदार पावसाची शक्यता आहे. पुसाड, करंजा, यवतमाळ हलक्या पावसाची शक्यता आहे. यवतमाळच्या उत्तर साईडून पावसाच्या जोर पावसाचा जोर काहीसा वाढत चाललेला दिसतोय.
चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, माकोना ह्या भागात सुद्धा दमदार पावसाची शक्यता दाखवत आहे. चंद्रपूर, वाणी, माकोनाचा परिसर हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. उमरखेड, नागपूर, भंडारा, घोटी, गोंदिया गोंदिया आणि डोंगरगड या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि बाकीच्या भागात दमदार पावसाची शक्यता दाखवत आहे. गोंदिया, डोंगरगड, दुर्ग, रायपूर, कवर्धा ह्या भागातून मुसळधार पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.